चला सुरू करा.
साहेब,
जरा शांत राहा.
जरा शांत घ्या live.
साहेब, आपला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलाय किंवा काय असे निकष ठरले?
आमच्या दृष्टीनं आज तो प्रश्न तातडीचा आहे असं आम्हाला वाटत नाही. आम्ही हा निकाल घेतला आहे की हे तीन मुख्य पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना. आम्ही एकत्र लोकांच्या समोर जातोय, कार्यक्रम मांडणार आहोत, मतं मागणार आहोत आणि हे करत असताना आम्ही आणखी काही लोकांना, काही पक्षांना, काही विचारांना बरोबर घेण्याची आमची इच्छा आहे. उदाहरणार्थ communist party, CPM, CPI, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, उदाहरणार्थ तुमच्या आमचे उत्तर प्रदेशचे यादव मुलायम सिंग त्यांचे चिरंजीव
मला समज.
यांच्या समाजवादी पक्ष, अशा सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही लोकांच्या मदतीनं, लोकांचा पाठिंबा मिळवून एक महाराष्ट्रामध्ये प्रगतीशील पर्याय हा उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही लोक असं म्हणतात की नेता कोण? एकदा लोकांच्या समोर गेलो, कार्यक्रमाला मान्यता घेतली, लोकांनी शक्ती दिली की त्यानंतर एकत्र बसून निर्णय घेता येतो. तुम्हाला उदाहरण सांगायचं असेल, कदाचित काही लोकांना माहीत असेल किंवा नसेल, 1977 साली आणीबाणीच्या नंतर देशामध्ये जयप्रकाश यांच्या सूचनेनं समविचारी लोक सगळे एकत्र आले. पक्ष नंतर स्थापला, निवडणुकीला लोकांच्या समोर गेले, लोकांनी शक्ती दिली, निवडून दिलं आणि निवडून आल्याच्या नंतर जनता पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर मोरारजी देसाई यांची निवड केली. ज्यावेळेला आम्ही लोकांना मत मागायला, त्यावेळी ते लोक मत मागायला जात होते, त्यावेळी मोरारजी देसाई प्रधानमंत्रीपदाचे उमेदवार आहेत हे कधी लोकांना सांगितलं नव्हतं, पण तरीही लोकांनी शक्ती दिली तर प्रधानमंत्री झाले, देश चालला.
हा आमचा पूर्वीचा अनुभव लक्षात घेतल्याच्या नंतर आज आम्हाला लोकांना हा विश्वास द्यायचा आहे की आम्ही राज्याच्या हिताची जपणूक करणारा पर्याय हा तुम्हाला देतो आणि त्या पर्यायाचा कार्यक्रम लोकांच्या समोर देतो आणि निवडणुकीत लोकांची शक्ती पाठिंबा मिळाल्याच्या नंतर मग मंत्रिमंडळात कोण कोण काय घ्यायचं या गोष्टी ठरवता येते.
एकंदरीत आपण पवारसाहेब, महायुतीमध्ये अजितदादांची कुठेतरी गोची होत चालली, ते बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
काय माहिती नाही मला.
साहेब, तिसरी आघाडी आता येते, राजू शेट्टी आणि बाकी सर्व बच्चू कडू वगैरे येतात, त्याचा
साहेब,
असं लोकशाहीमध्ये कुणालाही अधिकार आहे, ते एकत्र येऊन काही करत असतील तर त्यांचा अधिकार आहे.
काही परिणाम होऊ शकतो का?
आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्राच्या लोकांची आत्ताची मानसिकता जी आहे ती आम्हा लोकांना मदत करण्याची आहे आणि त्यामुळं आम्ही आमचा कार्यक्रम, आमची भूमिका घेऊन लोकांच्या समोर जातो. पर्यायी काही लोक येतील, काही संघटना बनवतील, तो त्यांचा अधिकार आहे. पण लोक, महाराष्ट्राची जनता आज आम्हा लोकांना साथ द्यायच्या मनस्थितीत आहे असं आमचं ऑब्झर्वेशन आहे.
पवारसाहेब, पटोलेंना मुख्यमंत्रीपद मिळावं असं विदर्भातल्या नेत्यांचा सूर आहे आणि नागपूर शहरातल्या साईच्या साई जागा काँग्रेसला मिळाव्यात असं विदर्भातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय त्याच्यावर संदर्भात?
असं आहे की कुठल्याही पक्षाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आपला नेता हा राज्य प्रमुख व्हावा असं वाटलं तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. प्रश्न असा आहे की 6च्या 6 जागा का सगळ्या जागा कुणाला, याचं मी आत्ता काही सांगू शकत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की आम्ही एक 6ची समिती केली, त्याच्यात कोणते मतदारसंघ कुणाला द्यायचे याचा निर्णय ते घेतले. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते. हे पहिल्यांदा मतदारसंघाची वाटणी हा निकाल घेतली, म्हणजे त्यांची चर्चा झाली. आता शेवटचा त्याच्यावरचा हात फिरवायचा कार्यक्रम जो आहे तो 30 तारखेला आणि 1 तारखेला, 30 या महिन्याची आणि 1 पुढच्या महिन्याची, या 2 दिवसामध्ये त्यांनी ते बसून संपूर्ण कोणत्या मतदारसंघात कुणी लढायचं याच्याबद्दलचा प्रस्ताव तयार करावा.
त्या त्या पक्षाला सांगावं आणि त्या पक्षाला करण्याचा द्यायचं. आता उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कराडमध्ये बाळासाहेब पाटलांचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ राष्ट्रवादीला दिला तर राष्ट्रवादी ठरले आणि त्याच्यातून आम्ही आमच्या सरकारची निवड करू आणि कामाला लागू.
वक्फ विधेयकाविषयी
सर, तिरुपती बालाजीच्या जो प्रसादामध्ये भेसळ झाली होती, त्या संदर्भात तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये भेसळ जी झाली होती त्या संदर्भात SITची चौकशीचे आता हे आदेश दिलेत मुख्यमंत्र्यांनी.
माझ्या वाचण्यात हे आले आणि ते गंभीर आहे. खरं म्हणजे तर लोकांचं इतकं महत्त्वाचं श्रद्धेचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी श्रद्धेनं लोक जात असताना तिथं दर्शन घेतल्याच्या नंतर प्रसाद आणि त्या प्रसादामध्ये काही मिक्स केलेलं आहे असं मी वाचलं. माझ्या हातात अधिकृत काही त्याची माहिती नाही, पण ते जर खरं असेल तर ते अतिशय चुकीचं आहे आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्याबद्दल सक्त कारवाई करून, कारण लोकांच्या भावनेशी कुणी खेळू नये.
मनोज जरांगे पाटील आणि हाके असे दोघंही उपोषणाला बसले. म्हणजे ह्या सरकारने समाजामध्ये भरपूर तेढ लावली असं वाटतंय का? आणि मराठा समाजाबद्दल आपली भूमिका काय आपल्या पक्षाची? आणि
आमची भूमिका नेहमीच ही आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाचं आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजातल्या सगळ्या घटकांच्यामध्ये आहे आणि त्यामुळं त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य आहे, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगेंनी स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत अशी काही समाजाचं त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मांडणी केली. तर या सगळ्या गोष्टीत आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असा आमचा आग्रह आहे.
वक्फ विधेयकाविषयी आपली काय भूमिका आहे? वक्फ विधेयकाविषयी.
नाही, आता त्याचा आमच्यासमोर त्याचा प्रस्ताव आला आहे.
तो घाईघाईनं पार्लमेंटमध्ये पास करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा होत आहे. ज्यावेळी तो प्रस्ताव आला त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या सभागृहाच्या सदस्या सुप्रिया सुळे यांनी त्याला सक्त विरोध केला. बोधा नाही, घाईघाईने मंजूर करण्याच्या पद्धतीला, आणि त्या ठिकाणी मागणी केली की एका दिवसात सदनामध्ये हा कायदा मंजूर करावा, या गोष्टीला आमचा विरोध आहे. सर्व पक्षीय कमिटी नेमा, वक्फ बोर्डाच्या संबंधी ज्या वर्गाचा संबंध येतो त्यांची मतं घ्या आणि त्यानंतर कायदा प्रस्तावित करा. हा सुप्रिया सुळेंचा प्रस्ताव पार्लमेंटमध्ये मांडला गेला आणि त्यामुळं आज तातडीनं कायदा करण्याचा जो घाईघाईनं प्रयत्न होता तो थांबला आणि आता ते कमिटीकडे गेलेलं आहे.
सर, चिपळूण विधानसभा
One nation one election.
साहेब, नगरमध्ये परवा सभा झाली.
मतदारसंघ
नगरमध्ये झालेल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे आणि नाना पटोलेंनी महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना आम्ही अंमलात आणू असं सांगितलं, तर आपल्या पक्षाची भूमिका काय राहील?
असं आहे की प्रत्यक्ष कार्यक्रम आमच्या तिन्ही पक्षाचा जो आहे तो एकत्रित कार्यक्रम मानला जाईल. जुन्या पेन्शनच्या संबंधीची मागणी ही सातत्यानं होते. मला स्वतःला त्या संबंधीचे अनेक शासकीय कर्मचाऱ्यांचे लोक भेटले. पुण्याच्या जवळ त्यांची एक कॉन्फरन्स झाली. त्या कॉन्फरन्सात त्यांनी मलाही निमंत्रित केलं होतं आणि त्यामध्ये यांनी मागणी रास्त आहे अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे, त्याची पूर्तता करावी आणि त्या जो लोकांची अपेक्षित जी मागणी आहे त्याला सगळ्यांनी समर्थन द्यावं असा आग्रह आम्हा लोकांचा त्याच्यात आहे. पण त्याचा निकाल आज आम्ही घेऊ शकत नाही. जेव्हा सत्ता उद्या येईल त्यावेळी त्याची कृती करता येईल.
साहेब,
इम्तियाज जलील यांची संभाजीनगरवरनं मुंबईमध्ये तिरंगा रॅली सुरू आहे. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांचे जे काही आक्षेपार्ह वक्तव्य आहेत त्या संदर्भात त्यांना अटक करा अशी त्यांची मागणी आहे या रॅली संदर्भात.
असं आहे की ते जे कोणी महाराज आहेत, भगवे कपडे घालणारे, म्हणजे भगव्या कपड्यामध्ये त्यागाचा इतर सगळ्या घटकांच्यामध्ये संयमाचा दृष्टिकोन हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं असताना अन्य समाजाच्या संबंधी असं विचारी वक्तव्य करणं हे अत्यंत अनुचित आहे आणि त्यासंबंधी तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त केली असेल तर त्याला दोष देता येणार नाही. पण या पद्धतीची वक्तव्य करू नये की जेणेकरून सामाजिक ऐक्याला धक्का बसेल.
चिपळूण विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत महायुतीकडनं शेखर निकम यांचं नाव आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडीकडनं प्रशांत यादव यांचं नाव आघाडीवर आहे असं कळतंय.
जडणघडणीच्या पूर्ण.
काका विरुद्ध पुतण्या अशी लढत देखील, म्हणजे जशी बारामतीमध्ये जसं पाहिलं जातं तसं चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये पाहिलं जातं, काका विरुद्ध पुतण्या. तर नेमकं काय वस्तुस्थिती आहे, कशा?
असं आहे की आमच्याकडे कोणते मतदारसंघ कोणाला द्यायचे याचा अंतिम निर्णय मगाशी मी सांगितलं की 30 या महिन्याची आणि 1 पुढच्या महिन्याची चर्चा करणार. त्यानंतर तो मतदारसंघ आमच्याकडे आला किंवा कोणाकडे आला त्याचा निकाल तो पक्ष घेईल. अजून कशाचा काही नाही, अजून मतदारसंघ आमच्या हातात नाही. मला माहिती नाही, इथे एक आमच्याकडे होणार आहे बाजारात चोरी आहे का तुमच्याकडे? बाजारात चोरी आणि कोण कोणाला मारी. अजून कशाचा पत्ता नाही. आता हां, दुसऱ्या कुठल्या पक्षाने कोणाची नावं घेतली असतील तर त्यांचा अधिकार.
कोकणातील किती जागांवर राष्ट्रवादीकडून महाविकास आघाडीमध्ये दावा करण्यात आलेला आहे किंवा काय?
जेवढ्या जास्तीत जास्त जागा इतर पक्षाचे लोक आम्हाला सोडतील तिथं आमचे उमेदवार.
Sir, one nation one election के बारे में आपकी क्या राय है?
बात ऐसी है कि इस बारे में सदन में जाना होगा, सदन यानी पार्लियामेंट डिस्कस करना होगा. कुछ राज्यों की कुछ समस्या है. समस्या ऐसी कि समझे तमिलनाडु के इलेक्शन 2 साल पहले थे और वहाँ का और साल 3 साल बाकी है. अभी maharashtra देखिए, यहाँ 2 महीने रहे, कैसे होगा?
मोतीलाल ओसवालच्या
तो इसलिए हमें इसमें बैठकर कानूनी कार्रवाई करनी पड़ेगी. शायद संविधान में कुछ सुधार करने की आवश्यकता होगी और ये सब करने के बाद होगा तो इसमें कोई तकलीफ नहीं. मैंने खुद जब चुनाव जिंदगी में पहली बार लड़ा 1967, तो मैं विधानसभा का कैंडिडेट था और मेरे साथ लोकसभा का भी कैंडिडेट था और मेरे वोटर्स ने मुझे भी वोट दे दिए असेंबली के लिए और पार्लियामेंट के लिए दूसरे को दिए. 1952 to 1967 तक ये स्थिति थी. आज स्थिति अलग अलग राज्यों में अलग हो गई है. इससे रास्ता निकलना होगा और रास्ता निकलेगा तो इसमें कोई नुकसान नहीं है.
साहेब, मोतीलाल ओसवाल यांच्या फर्मने शेतकऱ्यांना कर्ज दिलं आहे आणि त्याची आता मोतीलाल ओसवाल यांच्या फर्म, <laughs> त्यांच्या मोती ओसवाल जे आहे त्याच्या फर्म आहे, त्यांनी आता शेतकऱ्यांना कर्ज दिलं आहे आणि त्याची आता पटानी वसुली सुरू आहे आणि जे शेतकरी पैसे देत नाही त्यांच्या जमिनी जप्त केल्या जात आहेत.
हे कोण आहे? असं की ही कुठली बँक आहे?
मोतीलाल ओसवाल यांची फर्म आहे.
नाही नाही, मोतीलाल ओसवाल कुठल्या गावचे, कुठले?
कोण आहे?
आणि तुमचे खाजगी व्यवहार
साहेब साहेब, लाडकी बहीण योजनेबाबत आता असं झालं आहे की परवा मुख्यमंत्र्यांनी ट्विट असं केलं आहे की माझ्या बहिणीनं तुम्ही रस्त्यामध्ये उभे राहू नका, त्रास करून घेऊ नका. काल अजितदादा येऊन गेले, ते म्हणाले की आम्ही लाडकी बहीण योजनेचं आहे. म्हणजे एकंदरीत तिन्ही देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि तिसरे जे हे आहेत, मुख्यमंत्री स्वतः, प्रत्येकजण क्रेडिट घ्यायला जातं. नेमका हा प्रकार जो चालू आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्याबद्दल
मला माहिती नाही काय नक्की चाललं आहे, पण महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मी काम केले. साधारणतः 24 वर्ष मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होतो. आणि त्या 24मध्ये जवळपास 15-16 वर्ष मी मंत्री होतो, चारदा मुख्यमंत्री होतो. त्यामुळे माझा समज असा आहे की एखादं धोरण सरकारचं असलं तर ते पैसे सरकारच्या तिजोरीतनं जातात. मी त्या ठिकाणी मंत्री म्हणून माझ्या खिशातनं जात नाही. आणि त्यामुळं असं कुठली योजना, मग ती राजकीय असो, मुलाच्याबद्दल असो, मुलीच्याबद्दल असो, त्याची जी काही अर्थसहाय्य करण्याच्या संबंधीची सरकारची नीती आहे ती राज्याची नीती आहे, ती शरद पवारांची स्वतःची नीती नाही. आणि त्यामुळे आम्ही लोकांनी आमचे फोटो लावून हे सगळे कार्यक्रम आमच्या खिशातनं चालले असं दाखवायची भूमिका कधी घेतली नाही. पण ठीक आहे, हल्ली बदलले, लोक म्हणतात, निवडणुकीच्या नंतर कळेल की याच्यात लोकांची काय भावना आहे.
साहेब, भविष्यामध्ये काका पुतणे एकत्र येतील का? कारण अनेकांना वाटते, उभ्या महाराष्ट्राला वाटते की काका पुतणे एकत्र यावं.
घरात सगळे एकत्रच आहे.
साहेब, त्या प्रश्नाला अनुसरून मध्यंतरी अजितदादा असे म्हटले की लोकसभेला मी उमेदवार उभा बारामतीमध्ये करून चुकी केली, तर काका म्हणून आपण त्यांना माफ केलेत की करणार कसं काय?
तसे काय केलं
लोकसभेला उमेदवार बारामतीमध्ये उभं करून चुकी झाली माझी, असं मध्यंतरी त्यांनी वक्तव्य केलं.
ते दुसऱ्या पक्षात आहे, त्यांना त्यांचा निर्णय धोरण ठरवायचा अधिकार आहे. त्याचं आम्ही कशाला भाष्य करायचं?
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल साहेब अपेक्षित आहे का ह्या इलेक्शनपूर्वी? म्हणजे ह्या सर्व
चिन्हाचा.
आमचा प्रयत्न आहे, आम्ही मांडणी केली, बघूया एक 8-10 दिवसात कोर्टामध्ये जर तारीख लागली आणि विचार झाला तर होईल,
चिन्हासंदर्भातला भविष्यात?
सर, छोट्या पक्षांना,
नाही झाला तर निवडणूक झाल्या होईल.
सर, छोट्या पक्षांना तुम्ही घेणार आहात, त्यांना जागा वाटप करणार आहात की फक्त सोबत घेणार आहात?
नाही, पहिल्यांदा आम्ही तिघात आमच्यातलं पहिल्यांदा संपवणार आणि त्याच्यात माझा व्यक्तिगत आग्रह आहे, माझ्या पक्षाचा आग्रह आहे की आम्ही आमचे प्रश्न संपवत असताना छोट्या पक्षाच्या लोकांना बरोबर घ्यायचं.
आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांना काही जागा देऊन एकत्रित काम करायचं हा आमचा आग्रह आहे.
17 वर्ष झाली पवारसाहेब, 17 वर्ष झाली अजून मुंबई गोवा महामार्ग पूर्ण नाही.
मुंबई साहेब, शिवसेना.
प्रचंड हाल इथल्या कोकणवासियांचे होत आहेत आणि महायुतीमध्येच आपापसात भांडणं देखील याच विषयावरून झालेले आहेत. सर, काय सांगाल आपण काय?
असं आहे की आज काल मी कराडला इथं आलो चिपळूणला. इतक्या वर्षाची इतका खराब रस्ता कधी पाहिला नव्हता आणि ही स्थिती माझ्या कानावर अशी आली की मुंबई चिपळूण किंवा मुंबई हा जो रस्ता आहे तिथंसुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे. आता बाळासाहेब कराडवरून आले, त्यांना अनुभव असेल आज, म्हणजे इतका वाईट रस्ता महाराष्ट्रात आहे की ज्या राज्यात कधी काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घालावं लागेल असा रस्ता आहे.
येतं.
आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करतं आहे, इतकं बेफिकीरपणे बघतंय, ही गोष्ट अत्यंत घृणास्पद आहे. आज आम्ही याच्यावर काही भाष्य करू शकत नाही, पण महाराष्ट्राच्या जनतेनं 2 महिन्यांनी वेगळा निकाल घेतला तर हे रस्ते जे केलेले त्याची तर चौकशी होईल. पण काही ठिकाणी असं दिसतंय की कॉन्ट्रॅक्ट दिली आता गावात या चिपळूणमधून मी बघितलं ते कसा कसा
ओव्हरब्रिज,
ओव्हरब्रिज, ओव्हरब्रिज.
ओव्हरब्रिज पर्याय
ओव्हरब्रिजचं काम चालू आहे, ते पडला मध्ये.
ते फायदा.
हो.
आणि आता त्याच्यात काहीतरी वेगळं करतात आहे, हे डिमॉलिश करून काही करण्याचा विचार असा आहे की मला नक्की माहिती आहे. पण याचा अर्थ अशा महत्त्वाच्या कामाकडे किती बेफिकीरपणाने असं राज्य सरकार बघतंय, केंद्र सरकार बघतंय, हे स्पष्ट होतं.
अनेक या मुंबई गोवा महामार्गावर मागं कशेडी बोगद्याला पण मोठी गळती लागली. खेडचा जगबुडी नदीचा ब्रिज असेल, चिपळूणचा ब्रिज असेल, एकंदरीत अनेक लोकांनी RTI अंतर्गत पण अर्ज केलेले आहेत की या मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे, गैरव्यवहार झालेला आहे. नितीन गडकरी साहेबांनी देखील हवाई पाहणी केली, मात्र परिस्थिती जैसे तेच आहे. तर काय वाटतं आपण, या चौकशी झाली पाहिजे या मुंबई गोवा?
म्हणजे काल मी गडकरींचं स्टेटमेंट वाचलं की आत्ताचा जो जुना प्लॅन आहे ते सगळं रद्द करणार, नुकसान झालं काय झालं ते नंतर बघू आणि अधिक चांगला रस्ता कसा देता येईल याच्यात गडकरींचा आग्रह आहे. जनरली गडकरींचा आमचा अनुभव असा आहे, एखादी गोष्ट त्यांनी हातात घेतल्यावर ती पुरी करतात, त्यामुळे त्याच्याबद्दलचं माझं काही म्हणणं नाही. पण हल्ली विशेषतः सध्याचं सरकार आल्याच्या नंतर अशा कामाच्या संबंधी जे निर्णय घेतले त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे जे लोकांची तक्रार आहे त्या तक्रारीला आधार आहे असं दिसतं. आता उदाहरण सांगायचं झालं, तुम्ही बघितलं असेल 2-3 दिवसापूर्वी पुणे शहरामध्ये महानगरपालिकेचा एक ट्रक रस्त्याने जाताना तो रस्ता खाली गेला, खड्डा झाला, त्या खड्ड्यात तो ट्रक पडला.
पुण्यामध्ये.
रस्ते शहराच्या महानगरपालिकेतले या दर्जाचे असतील आणि आज आपण कराड चिपळूण किंवा चिपळूण पनवेल याच्यातले काही भाग इतक्या खराब पातळीचे आहेत, याचा अर्थ लोकांचं म्हणणं की याच्यात काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे हे म्हणायला आधार आहे असं दिसतं. याची चौकशी झाली पाहिजे. हे इतक्या म्हणजे मी आता काल चौकशी केली पाटणच्या रस्त्याची, मला सांगितलं की 3दा हा रस्ता दुरुस्त केला हो, 3 वेळेला, तरी रस्त्याची अवस्था ही. आता हे जर असं चित्र असेल आणि उद्या जनतेने आम्हाला संधी दिली की याची हाय लेवल एक्सपर्ट कमिटी नेऊन सर्व इन्क्वायरी करू आणि एक तर सुधारणा कशी करता येईल ती करू आणि चुकीच्या गोष्टी कोणी केल्या असतील तर त्यांना त्यांचं स्थान दाखवायचा विचार करावा लागेल.
सर, महायुतीमधून अजित पवारांना बाजूला करण्यासाठी शिंदे आणि यांचे प्रयत्न सुरू आहेत, एकटं पाडण्याचे प्रयत्न चालू आहेत.
जास्त जागा त्यांना मिळाव्यात यासाठी.
असं की मी महायुतीचं काम मी बघत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आमची जी संघटना आहे त्याच्या संबंधीचा काही प्रश्न असेल तर ते सांगता येईल.
निघायला पाहिजे.
निघालं.
प्रशांत यादव वाशीची डेअरीच्या माध्यमातून प्रशांत यादवनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलंच आहे.
निघ.
प्रशांत यादव आणि वाशी डेअरीच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती केलेली आहे आणि आगामी भविष्यामध्ये या ठिकाणी अनेकांच्या मनामध्ये आहे की प्रशांत यादवांना उमेदवारी द्यावी महाविकास आघाडी.
असा की हा निकाल आमचा पक्ष आमच्याकडची जागा येईल त्याच्यानंतर येईल.
कोकणात सरकार
पण एक गोष्ट आहे की या सगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सामान्य लोकांच्यात अधिक काम करण्याची गरज आहे, अधिक हाताला काम द्यायची गरज आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांची क्रेडिट सोसायटी असो त्याचा विस्तार जो होतोय त्याचा मला आनंद आणि आश्चर्य वाटेल असा आहे. आणि त्याबरोबर डेअरीच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी जे काम चालू आहे हे त्याचं कौतुक करावं अशा प्रकारचं आहे. याच्यातून या संबंध विभागातली तरुण पिढी प्रेरणा घेईल आणि पुढे जाईल आणि त्यामुळे असं जे जे काम करतात त्या सगळ्यांना आम्ही सगळ्यांनी प्रोत्साहित करावं, मदत करावी अशी माझी नीती आहे.
राहुल गांधी के बारे में आरक्षण खत्म करने के जो अभी बीजेपी
सर, भास्कर तुमची भेट घेतलेली आहे साहेब.
त्याच्या ऐसा ऐसा उन्होंने कभी कहा नहीं था।
के द्वारा बताई जा रहा है क्या? बीजेपी
उन्होंने
हो साहेब, भास्कर रावांची भेट घेतली आज, काय सांगाल?
टारगेट कर रही हो.
भास्कर रावांनी आज भेट घेतली तुमची, काय सांगाल?
भेटतात, नेहमी भेटतात. आजच काय, मुंबईला अनेक वेळी भेटतात. 4-5 दिवसापूर्वी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये कार्यक्रम होता, त्यावेळी माझ्यासमोर होते.
Thank you sir, thank you.
चलिए, thank you. आता भेटायचं नाही आहे,
पण सभेला या सगळे, सभेला या सगळे पण.
कारण आता आमचा सभा संपला, मी जाणार.